अरुण दत्तराव पतंगे, दाती,
गाव, तालुका, जिल्हा.
कळमनुरी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बर, आता हा पतंगे साहेबाचा ऊसाचा प्लॉट आहे. कोणती व्हरायटी आहे सर?
हे त्र्याहत्तर झिरो एक.
हा त्र्याहत्तर झिरो एक व्हरायटी आहे. दोन लाईन मधला अंतर आहे पाच फूट आणि दोन कांड्यातला अंतर आहे दीड फूट. दोन डोळा पद्धतीने लागवड केली आपण.
हो,
लागवड कधी केली आहे सर?
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये लागवड केली आहे. आता आहे ऑक्टोबर, आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये या ऊसाला आता साधारण अकरा महिने झाले आज आपल्याला, है ना?
हो,
अकरा महिना चालू आहे समजा, पुढच्या महिन्यात बारा महिने होते. बरं, मग आपल्याला पतंगे सर आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट कधीपासून वापरता? पुढे या.
मी कमीत कमी दहा वर्ष झाले वापरतो.
दहा वर्षापासून वापरता.
हम्म.
तुम्हाला जो व्यक्ती देत होता तो देते का आता अमोल सर देतात?
हम्म. नाही, अमोल सर.
त्याच्या वाढीसाठी आपण डोस काय काय टाकलेत?
भूमी पॉवर, पोटॅश आणि हे क्रोम
प्रोम, हा,
तीन मिसळून टाकले.
आणि फवारणीमध्ये
फवारणी म्हणजे नायट्रोकिंग, ग्रो आणि स्टिकर.
ग्रो, बुरशीनाशक आणि स्टिकर. किती फवारण्या झाल्या?
दोन फवारणी झाली.
दोन फवारण्या झाल्या. जमिनीतले भूमी पॉवरचे डोस झाले तीन आणि केमिकलचा एक डोस झाला, म्हणजे टोटल चार डोस झाले तर अकरा महिन्यामध्ये.
हा, केमिकल.
तर आता इथं महत्वाचं काय आहे, अकरा महिन्यामध्ये आता कांडे किती आले? ऊसाचं उत्पादन म्हणजे कांडे.
हो,
भैया कांडे मोजून दाखवा. काडी घ्या, काडी घ्या. हा चौकस आम्हाला सर दाखवा इथं.
एक नाही,
नाही नाही, असं असं दाखवा. हा, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस.
दहा, अकरा, जोरात. हा हा, सव्वीस कांडे पूर्ण झाले तर अकरा महिन्यामध्ये. आणि अजून दोन महिने लागतील ऊस जायला. म्हणजे साधारण एक ऊस एक एका महिन्यामध्ये अडीच कांडे जरी टाकला तर पाच कांडे म्हणजे तीस बत्तीस कांड्यावर बारा महिन्यामध्ये ऊस जातो. तर ह्या ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्टमध्ये सर वेगळं काय आहे सांगा?
वेगळं काहीच नाही.
म्हणजे हे रिझल्ट हा दुसऱ्या, अच्छा, रिझल्ट चांगला असल्यामुळे तुम्ही कंटिन्यू वापरताय हे.
रिझल्ट चांगला आहे याचा. कंटिन्यू वापरतो.
बरं बरं बरं. आता ऊस पडलाय का कुठे हे?
नाही नाही, कुठंच नाही पडला.
अच्छा, एक ह्या चार एकर चार एकरचा प्लॉट आहे आणि कुठेही ऊस नाही पडला. आणि हे व्हरायटीमध्ये सुद्धा सर सांगतात की बाबा ह्या व्हरायटीमध्ये सुद्धा अशी ताकद आहे. कोणती व्हरायटी?
त्र्याहत्तर झिरो एक
त्र्याहत्तर झिरो एक. हे ऊस पडत नाही म्हणले त्यांनी.
पडतच नाही.
हा ऊस पडतच नाही त्यांचा. तर एक समान ऊस आहे का बघा सर, आपण बाहेरलं कांड मोजलंय, पूर्ण एक समान आहे का? सगळीकडे एक समान ऊस आहे.